नमस्कार. कॉम्रेड गुलाबराव गणाचार्य चौक येथे वाहतूक बेट आणि त्यांचे स्मारक पुनर्बांधणी करण्याबाबत मी गेल्या आठवड्यामध्ये दिनांक 19 रोजी भायखळा विभागाचे वाहतूक पोलीस उपायुक्त श्री प्रशांत परदेशी साहेब यांना प्रत्यक्ष जाऊन भेटलो. 2012मध्ये MMRDAने त्या चौकाचे नूतनीकरण करण्यासाठी आमच्याकडून परवानगी मागितली होती. MMRDAचं मोनोरेलचं काम तिथे चालू होणार होतं, त्यासाठी त्यांना ते स्मारक पाडून तिथे रेल्वेचं काम सुरू करायचं होतं. 2008मध्ये तिथले स्थानिक आमदार माननीय श्री सचिनभाऊ अहिर यांच्या फंडातून हे स्मारक उभं केलेलं होतं. 2019 साली स्मारकात मोनोरेल पूर्ण झाल्यानंतर आम्ही पुन्हा MMRDAच्या लोकांना आठवण करून दिली की आपण आम्हाला रुपये 100च्या मुद्रांकावरती असे लिहून दिले आहे की मोनोरेल सुरू झाल्यानंतर आम्ही तुम्हाला ह्या वाहतूक बेट आणि कॉम्रेड गुलाबराव गणाचार्य यांचं स्मारक पुन्हा उभारून देऊ. पण त्यांचं असं म्हणणं आहे की जोपर्यंत पोलीस ट्रॅफिकचे परवानगी देत नाही तोपर्यंत आम्ही ते काम सुरू करू शकत नाही. आमच्या वतीने म्हणजे MMRDA आणि मुंबई महानगरपालिका यांच्या वतीने ते काम करून देण्यास तयार आहे. पण गेल्या 2 वर्षापासून मी नागपाडा वाहतूक विभाग, वरळी वाहतूक विभाग, आणखीन तिथले जे स्थानिक पोलीस आहेत त्यांना भेटून विनंत्या केल्या आणि अर्ज देखील दिले, परंतु त्यांचं दुर्लक्ष होत असल्याकारणाने मी आता पुन्हा जाहीर मागणी करतो की आपण जर आम्हाला ही लवकर पुनर्बांधणी करून दिली नाही तर आम्हाला नागरिकांना रस्त्यावरती उतरल्याशिवाय पर्याय नाही. माननीय श्री परदेशी साहेब यांनी मान्य केले की मी प्रत्यक्ष त्या ठिकाणी पुढच्या आठवड्यात येतो व पुढची कारवाई करण्यास काय करता येईल ते मी तुम्हाला आश्वित करतो. जय हिंद.